नमस्कार, मी अलका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला भज्जी कशी बनवायची ते दाखवणार आहे. हे सगळं साहित्य आहे भज्जीचं. हे बेसन पीठ आहे. हे काय काय साहित्य लागणार आहे ते पण सगळं दाखवणार आहे. हे मेथीची भाजी, कांद्याची पात, जिरा फोडणीसाठी, लाल तिखट, हळद, मीठ. आता हे दुसरं साहित्य, मटर, टमाटर, कोथिंबीर, शेंगदाणा, गाजर, अद्रक, लसण, मिरची, हे हे पण वाटणसाठी फोडणीसाठी लागणार आहे आणि कांदा. चला तर आता आपण भज्जीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला तेल घ्यायचं आहे फोडणीसाठी. बघू शकता तुम्ही, आता मी आता तुम्हाला मस्त भज्जी बनवून दाखवणार आहे. हे गावची एक पारंपरिक रेसिपी आहे. हे येळ आमोशाला बनवायची भज्जी असं म्हणतात. पहिल्यांदा आपल्याला राई टाकायचं आहे. थोडी ला राई तडतड झाली की त्यामध्ये जिरा टाकायचा आहे. हे बघू शकता तुम्ही. हे भज्जी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतात, मी माझ्या पद्धतीनं बनवत आहे. हे कांदा आहे, फोडणीमध्ये घालत आहे. कोणी टाकतात कोणी टाकत नाहीत. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करून बघा, मी जसं बनवले तशी. हे वाटण आहे, मिरची, अद्रक आणि लसूण याचं मी वाटण करून थोडंसं टाकलं आहे. चवीनुसार तुम्ही टाका किंवा नाही टाकलं तरी पण चालेल. हे गाजर आहे, हे गाजर पण थोडंसं मी टाकलं आहे, हे पण चवीसाठीच आहे. याच्यामध्येच आपल्याला कांद्याची पात पण फोडणीमध्येच घालायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. याला थोडं परतवून घ्यायचं आहे. हे मटर तुम्ही वाफवून पण टाकू शकता, असं पण टाकू शकता. हे मस्त झटपट होणारी रेसिपी आहे. शेंगदाणे घालायचं आहे, भिजवलेले शेंगदाणे आहेत.
हे आता टमाटर आहे, हे चार टमाटर घेतले आहे मी. हे बघू शकता आपली आता भज्जी कशी तयार होणार आहे ते मी दाखवणार आहे. हे मीठ आहे, मी थोडंसं टाकलं आहे. हे लाल तिखट, हे ग्रीन मिरची थोडं टाकल्यामुळं लाल तिखट थोडंसं टाकणार आहे. हे थोडीशी हळद, हे मेथीची भाजी आहे, मी धुवून कट करून ठेवले होते. हे सगळ्याच्या शेवटी टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त आपल्याला भाजीला शिजवायचं नाही, हलकंसं आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आता आपली भाजी तयार होत आहे. खूप सारी कोथिंबीर घालायचं आहे. भाजीला मस्त चव येईल कोथिंबीर, मेथीची भाजी, जास्त टमाटर. हे भाजी तशी आंबट गोड असते भज्जी. आता मी दोन वाट्या कोमट पाणी घालणार आहे. हे बघू शकता, थोडंसं झाकण ठेवायचं आहे. आता आपल्या ह्या फोडणीला उकळी आली आहे. आता मी बेसन कसं टाकायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. एक चाळणी घ्यायचं आहे, चाळणीमध्ये बेसन टाकायचं आहे. जसं चाळल्यासारखं करून आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ना बेसनमध्ये गाठी होणार नाहीत. असं तुम्ही ट्राय करू शकता, हे सोपी पद्धत आहे. हे बघू शकता, असंच थोडं थोडं हलकं हलकं चाळायचं आणि मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपल्या बेसनच्या गाठी होणार नाहीत. आता आपली भज्जी तयार आहे, तुम्ही बघू शकता भज्जी तयार झाली आहे. मी झाकण ठेवून आता ह्याला थोडंसं वाफ करून घेणार आहे. आता मी लगेचच तुम्हाला भज्जीसोबत खायला एक भाकर करून दाखवणार आहे.
ज्वारीच्या पिठाची भाकर आहे, भज्जी आणि भाकर. असं गोल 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 राऊंड थापून घ्यायचं आहे. हे बघू शकता भाकर पण तयार आहे. याला थोडं मी भाजून घेणार आहे व्यवस्थित, पाणी वगैरे फिरवून व्यवस्थित भाजून घेणार आहे. तसं तर भाकर बनवायला सोपीच आहे. एकदम मस्त पीठ मध्ये मळून राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हातानं थोडंसं मी याला पाणी फिरवणार आहे आता, म्हणजे आपली भाकर व्यवस्थित शेकेल. असं पीठ जर राहिलं तर आपली भाकर भाजण्याची करपण्याची शक्यता आहे. तर बघू शकता खालून मस्त सुटली आहे, भाजली आहे भाकर आपली खालून. थोडंसं स्लो करून घ्यायचं आहे गॅसला. तोपर्यंत आपण भज्जी घेऊया प्लेटमध्ये काढून. मस्त भज्जी झाली आहे एकदम खमंग खमंग, बघू शकता तुम्ही, ट्राय पण करू शकता. भज्जी आणि भाकर याची रेसिपी मी बनवली आहे आज. मी मी माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी टाकणार आहे. माझ्या ल रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आता भाकर पण झाली आहे. थोडंसं कोथिंबीर थोडंसं डेकोरेटसाठी टाकले आहे मी. भज्जी भाकर रेसिपी तयार झाली आहे. तर आपण लगेचच भाकर पण घेऊया. बघू शकता कस माझी रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद.